ठीक.
नमस्कार, मी सुवर्णा खताळ, सुवर्णा संदीप खताळ. आत्ता आमचा जो अ, प्रभाग क्रमांक नऊ हा चालू आहे, इथे आम्ही प्रचारासाठी आलेलो आहोत सर्वजण. तर आम्हाला इथे जे आहे प्रतिसाद खूप उत्स्फूर्तपणे भेटत आहे. खूप सुंदर असा त्यांच्या चेहऱ्यावरचा जो समाधान आम्ही आता आज पाहतो आहोत ह्या सर्व परिसरामध्ये.
तर मॅडम, तुम्ही नऊ नंबर वार्डमध्ये फिरताय, तर इथं बऱ्याचशा शाळेच्या वगैरे इकडे एक एक म- मतदारांनी सांगितलं की इकडं सातपुते काहीतरी शाळेचा प्रॉब्लेम आहे.
पानसरे सा- पानसरे शाळा.
पानसरे, हां, तर तर तो काय विषय आहे?
हं. पानसरे शाळा इथे जे आहे ती गोरगरिबांचे जे मुलं आहेत की जे गरीब म, आहेत, आपला गरीब वर्ग आहे, त्यांची मुलं आपले तिथे शिकायला जातात, पण तिथं कुठलीच सुविधा नाही आहे.
हं, हं,
शिक्षक अ, व्यवस्थित तिथं नाही आहेत आत्ता सध्याच्या कंडिशनला.
हं,
तर हे सर्व आपण प्रश्न व्यवस्थित शिक्षक, उच्च शिक्षित आपण तिथं देणार आहोत आणि त्या शाळेचं पुन्हा आपण व्यवस्थित सुसु सुसज्ज अशी आपण बनवणार आहोत.
हं. मॅडम, या सार्वजनिक शौचालयाचा प्रश्न देखील अ, समोर आला होता. तर श- आपल्या स्टॅ बस स्टँडकडे एक अ, आहे वाटतं, पण या ह्या ह्या प्रभागामध्ये आहे का? तुम्हाला का फिरल्यानंतर काय दिसून आलं आहे?
नाही नाही, ह्या प्रभागामध्ये खूप अस्वच्छता अशी आहे. ह्या प्रभागामध्ये म्हणजे मी आत्ता फ- फिरले, सुकेवाडी रोड आहे, पावबाकी रोड आहे, इथं मी फिरले आत्ता.
हं, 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 हं,
तर कुरण रोड आहे, या ठिकाणी जो नाला आहे तुम्ही जर पाहिला असाल तर प्रचंड असं इतकं घाणेरडं आहे की तिथं लोकवस्ती राहतीये, याच्यावर सुद्धा कोणाचा विश्वास बसणार नाही, एवढा प्रचंड घाण तिथे आहे.
हं,
तो नाला उघडा आहे, तिथं रोगराई एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पसरेल, आरोग्याचा तिथं एवढा मोठा धोका आहे.
हं, हं,
तर हे सर्व अस्वच्छता जी आहे ती सर्व आपण नाल्याचं पहिले काम पूर्ण करणार आहोत ज्या वेळेला महायुती आपली येईल.
हं. मग ते चाळीस वर्ष जे सत्तेत होते, तर ते बोलतात की संगमनेरचा सगळा विकास झालेला आहे किंवा दोन टाईम पाणी येतंय, मग तुम्ही
विकास झालेला असं जर पाहताय तर तुम्ही नक्की आता तुम्हीच पत्रकार जे आहात, तुम्ही तिथं जो अं, मी पावबाकी रोडला, कुरण रोडला जे गेली आहे तिथला नाला तुम्ही एकदा दाखवा, म्हणजे मग समजेल की आपल्या संगमनेरचा पूर्ण विकास झालेला आहे की नाही.
हं, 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 हं.
हे मला बोलायची अं, गरज भासणार नाही.
येणाऱ्या दोन डिसेंबरला मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
अ, नक्कीच मी जे आता प्रभागांमध्ये फिरतीये तर त्या प्रभागांमध्ये फिरताना तर नक्कीच उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद आहे आम्हाला.
हं,
खूप अ, अ, आनंददायी असं वातावरण आहे. सर्वजण आम्हाला शुभेच्छा देतात ते, काही जण तर आत्ताच आमचे अभिनंदन करत आहेत.
हं, हं,
तर यावरनं नक्कीच मी संगमनेरकरांना हे आव्हान करेल की मोठ्या अ, प्रचंड मतांनी आम्हाला विजयी करा.
हं, हं,
हे सर्व विकास कामे होण्यासाठी आम्हाला विजयी करा.
हं.
आम्ही तुमच्या सेवेशी तत्पर राहू याबद्दल मी ग्वाही देते.
मी राज्यात प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी करतो.
हं, हं,
अधिकृत उमेदवार शिवसेनेचा.
हं,
मी सर्वांना आवाहन करतो की आमच्या सर्व विकास काम चे हमी देतो आणि अमोल भाऊनी मला संधी दिली, त्याचं मी पूर्ण सोनं करून दाखवेल असं आवाहन करतो.
हं, हं.
तुकाराम सातपुते, नऊ नंबर क्रमांक वार्ड नंबर म्हणून उभी आहे.
हां, हां.
येणाऱ्या दोन तारखेच्या.
येणाऱ्या दोन तारखेला मी माझ्या मतदारांना असं सांगते की आत्ताच आपल्याला ही संधी आहे, ही याची सुवर्ण संधी करून दाखवा.
हं. हं.
घरात बसून जमणार नाही. आपल्यासारख्या भगिनीला काहीतरी बघायचं आहे, काहीतरी करायचं आहे.
हां.
त्यांनी आता एकदा एकी करा आणि बाहेर या आणि त्यांना हे दाखवून दाखवा का महिला शक्तीकरण काय आहे म्हणून.
नाव शेख कालू.
हां.
आम्ही चाळीस वर्षात काही नाही केलं आमच्या, आम्ही त्यांच्या मागेच फिरलो.
हां.
आता आम्हाला परिवर्तन करायचं आहे, हे करून दाखवायचे आता.
हां. हां.
आणि अमोल साहेबांनी करूनच पाहिजे आम्हाला.
हां.
हे रस्त्याची व्यवस्था बघा आहे.
आमदार आमदार निवडले, आता नगराध्यक्ष पण बदलायचे का?
हा नगर नगराध्यक्ष आमदार दोघांनी करून हे दाखवायचे.
हां.
हे कुरण नऊ नंबर वार्डाची जे व्यवस्था आहे ही त्यांनी आता आल्यावर करून दाखवा.
हां.
आम्ही आम्ही त्यांचे अभिनंदन आहे.
पण ते.
जय शिवाजी.
जय भवानी. आमदार अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आमदार अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.